हॅलो, काय होतं?
पोलिसांनी नोटीस दिली आहे की नियमांचं पालन झालं नाही, आता परवानगी नाही, आझाद मैदान खाली करा वगैरे असं स्वरूपाची नोटीस दिली.
काय झालं?
पोलिसांनी नोटीस दिली आहे म्हणे, नियमाचं पालन झालं नाही, आझाद मैदान खाली करा.
हे बघा, आम्ही आज नाही तर 22 वर्षापासून जवळपास आम्ही लोकशाही मार्गानं कायद्याच्या चौकटीत राहून न्यायालयाचे सगळे नियम पाळून आज 22 वर्षापासून आम्ही आंदोलन करतो. आज नवीन करत नाही. गेल्या 2 वर्षापासून सलग शांतता मार्गानं आम्ही आंदोलन करतो. आम्ही हे यार गप्प बसता का तुम्ही? फालतू आरडा करू नका. आपण लोकशाही आणि कायद्याचा, मान्य न्यायदेवतेचा, न्यायालयाचा नियम सोडून कधी नाही काम केलं. आम्ही आज पण करत नाहीये. माननीय न्यायदेवतेने आम्हाला न्याय आतापर्यंत दिलाय. आम्हाला गरीब लोकांना आशा आहे, न्यायदेवता गरीब लोकांचा आधार बनून गोरगरिबांच्या मागण्यासाठी, आंदोलनासाठी आमच्या बाजूने नक्की न्याय करत. काय असतं बघा, शेवटी सरकार जर गोरगरिबाला विसरलं तर गोरगरिबाचा दुवा, गोरगरिबांचा आधार, गोरगरिबांच्या वेदनाची काळजी करणारं न्यायालय, न्याय मंदिर असतं.
त्यामुळं न्यायदेवता आमचाही न्याय करणार, न्याय 100% मिळणार. न्यायदेवता आमच्या वेदना जाणून घेईल आणि आम्ही कुठेही लोकशाहीचं, कायद्याचं, नियमाचं उल्लंघन केलेलं नाही. आम्ही शांततेत आमरण उपोषणाला बसलो. याच्यातलं तुम्हाला सत्य सांगायचं असलं तर रात्री न्यायालयाच्या एका विषयावरून आम्ही रात्री सांगितलं, रोडवरच्या सगळ्या गाड्या काढा, मैदानाला लावा. तर एका 4 ते 5 घंट्यात रस्त्यावर आमची एक सुद्धा आमच्या पोरांनी गाडी ठेवली नाही. आता मुंबईत कुठेही ट्रॉफिक नाहीये. न्यायदेवतेच्या रात्रीच्या एका शब्दावरती आम्ही सगळी मुंबई तिथं कुठेही ट्रॉफिक नाहीये अशा गाड्या जिकडे तिकडे नेऊन लावल्या. याच्यापेक्षा काय पालन करायला पाहिजे? दुसरे लोक पालन पण नाही करत. आम्ही न्यायदेवतेचं पालन करतो, कायद्याचं पालन करतो. पुढेही आम्ही न्यायदेवता सांगत तसं पालन करत राहू, 100% तसं करत राहू. नियमाचं पालन करून आंदोलन आमचं शांततेत सुरू राहणार, काही वेळ आली तरी राहणार. राहिला विषय सरकारचा. सरकारने किती आमच्या विरोधात न्यायालयात जाऊन, इकडे जाऊन, तिकडे जाऊन अन्याय करायचा प्रयत्न केला तरी सरकारला सांगतो आणि फडणवीसांनाही सांगतो, सगळ्या मागण्याची हैदराबादचं गॅझेटियर, सातारा संस्थांचं गॅझेटियर याची अंमलबजावणी झाल्याशिवाय मुंबई सोडत नाही. मराठा आणि कुणबी हा एकच, या जीआरशिवाय मुंबई सोडत नाही. सगळ्या सोयऱ्याच्या अधिसूचनेची अंमलबजावणी ती पण होणं गरजेचं आहे. त्याला काय अडचण आहेत ते आम्हाला सांगा. सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेला अंमलबजावणीला काय अडचण आहेत त्या सांगा. मराठा आणि कुणबी एक आहे याला पण काय अडचण आहेत ते आम्हाला सांगा. सरसकट राज्यातल्या केसेस मागं घेऊन आमच्यावर हल्ला करणाऱ्या पोलिसांना बडतर्फ करून त्यांच्यावर 120 ब 307 सारखे गुन्हे दाखल होणं आवश्यक.
बलिदान गेलेल्या कुटुंबाला तातडीनं तात्काळ लगेच आर्थिक मदत आणि शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरी देणं आवश्यक ते द्यावी. आतापर्यंत 58 लाख नोंदी सापडल्यात. 58 लाख नोंदी सापडल्यात. महाराष्ट्रातल्या प्रत्येक ग्रामपंचायतला या नोंदी चिटकून जागच्या जागेवर अभियान घेऊन जागच्या जागेवर प्रमाणपत्र, कुणबी प्रमाणपत्र वाटप करणं आवश्यक आहे. ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र निघाले त्यांच्या व्हॅलिडिट्या तातडीनं लगेच देणं गरजेचे, त्याशिवाय आम्ही इथून उठत नाही. शिंदे समितीला मुदतवाढ दिली तर शिंदे समितीनं रेकॉर्ड शोधणं सुरू ठेवलं पाहिजे. 33, 34 सारखा 36 सुद्धा तपासला गेला नाही. देवस्थानाचे दस्तावेज शोधले गेले नाही, ते शिंदे समितीनं आता शोधणं गरजेचं आहे. 33, 34 सारखा 36 सुद्धा गोषवारा शोधणं गरजेचं आहे. कारागृहातला रेकॉर्ड शोधणं गरजेचं आहे. पोलीस पाटलाचा शोधणं गरजेचं आहे. देवस्थानाचा रेकॉर्ड शोधणं गरजेचं आहे आणि त्यांचे कुणबी प्रमाणपत्र लोकांना देणं आवश्यक आहे. हे काम शिंदे समितीनं करावं. याचबरोबर शिंदे समितीला एक अधिकृत स्वतंत्र त्याचं कार्यालय असणं आवश्यक आहे. ते नाही होत, ते दिलं जावं. त्यांना मोडी लिपी, फारसी, उर्दू सगळ्या अभ्यासक देणं गरजेचं आहे, ते दिले गेले पाहिजे. तुम्ही किती सरकारनं आम्हाला भिडिलं, आम्ही भेट नसतो. मराठ्याची अवलाद आहे आमची. आम्ही शांत आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, आम्हाला शांत राहू द्या. जे जे बोलतो ते ते होत असतं माझं. आणखीन मराठ्यांना यायची सुरुवात झालेली नाही. शनिवार रविवार जर मराठे मुंबईत आले तर सोमवारचं आंदोलन खूप छान असणार आहे. त्यामुळं ती वेळ मराठ्यावर येऊ देऊ नका. आम्ही मुंबई सोडत नसतो नाही, त्याच्यावर आम्ही ठाम आहे. काय करता तुम्ही? 100 पोलीस आले तरी जेललाच नेते आणि 1 लाख फौज पाठ आला तरी पोलीस जेललाच नेते. आम्ही जेलमध्ये उपोषण करू, पण सुट्टी नाही.
तुम्ही एखाद्या समाजावर अन्याय होईल असं वागू नका. मराठ्यांना इथून उचकून देणं, काढून देणं ही काळजात रुतणारी सल आहे. फडणवीस साहेब, ती रुतू देऊ नका. तुम्ही काही निमित्त जोडून मराठ्यांना आझाद मैदानावरून उचकून देता, ती सल, ती झालेला जिवारी वार तुम्हाला मागात पडेल. तुम्ही पोलिसांना सांगून अटक करायला लावता, तेही तुमच्यासाठी घातक विषय असणार आहे. पोलिसाला सांगून तुम्ही बाहेर कुठं पोरांना लाठीचार्ज करायला लावता, ते तर तुमच्यासाठी अति घातक होणार आहे. तुमच्या आयुष्यात खूप मोठा डाग तुम्हाला ते बसणार आहे. कारण तुमच्याही लोकांना मग महाराष्ट्रात यायचं आहे, हे पण तुम्ही ध्यानात ठेवा. आम्ही मुंबईत आलोत म्हणून तुम्ही मारहाण पोलिसाकडून करायला लावली, तुम्हाला पण तुमच्या लोकांना, नेत्याला पण महाराष्ट्रात यायचं हे पण लक्षात असू द्या. त्यामुळं तुम्हाला आणखीन आम्ही शांत आहेत, जितका शांततेत तुम्हाला मार्ग काढता येईल तितका तात्काळ मार्ग काढून मराठ्यांचे प्रश्न सोडून गोरगरीब मराठ्यांचा सन्मान करा. त्यांना पोलिसाच्या हातून अपमान करून तुम्ही त्यांचा अपमान करू नका. त्यांचा सन्मान केला तर देवेंद्र फडणवीस साहेब हे गरीब लोक तुम्हाला कधी विसरणार नाही. पण जर कधी त्यांचा अपमान केला तर त्यांच्या डोक्यात अपमानाचा बदला घ्यायची चीड तयार होईल. त्यामुळं गोडीत तुम्हाला जे करता येईल ते करा. तुम्हाला वाटत असेल तुमच्यापेक्षा आमची संख्या, तुम्ही ज्याच्या जीवावर बोलता त्यांच्यापेक्षा आमची संख्या जवळपास 9.5 पट जास्त आहे, 9.5 पट. त्यामुळं जिकडं नाही घुसायचं तिकडं घुसू नका आणि उगाच आझाद मैदानातून हाकून देईल, मुंबईतून हाकून देईल या वर्गांना थांबवा आणि गोरगरिबाला न्याय कसा देता येईल हे काम करा. राहिला आता माझा विषय, मी तर मेलो तरी या आझाद मैदानातून हटत नाही, काय व्हायचं ते होऊ दे. त्याचे दुष्परिणाम तो जाणार, मग हे मराठी जाणार त्याच्यानंतर.
कुठल्याही थराला गेला तरी मी कोणत्याही टोकाला जायला तयार आहे, पण मी मागणीची अंमलबजावणी घेतल्याशिवाय हटायला तयार नाही. मराठे काय असते हे 350 वर्षानंतर पुन्हा एकदा बघायचं असलं तर त्याला माझा नाविलाज आहे, पण मी मरुस्थल इथून हटत नाही. आणि मराठ्यालाही सांगतो, शेवटचं सांगतो तुम्हाला, आणि रात्री पण शेवटचं सांगितलं, गाड्या पार्किंगला लावा, मैदानात लावा, रेल्वेना प्रवास करा, एसटीना प्रवास करा. पुढं लावू देत नसले तर ग्राउंडला वाशीला नेऊन लावा, मस्त पटांगणाला मग या. शांत राहायचं सांगितलं, किती माझी तब्येत खराब झाली तरी तुम्ही शांतच राहायचं, येड्यावणी करायचं नाही. मला माहिती आहे तुम्हाला माझी माया आहे, मला तुमची माया आहे. किती त्रास झाला तरी तुम्ही शांत राहायचं. मी मेल्याच्या नंतर तुम्ही तरी पण शांतच राहा, माझं आव्हान. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं तुम्ही तुमचं करा, पण तरीही त्याच्यानंतरही माझं म्हणणं आहे तुम्ही शांत राहा. ही लढाई शांततेने लढायची, जिंकायची. मी मरुस्तर हटणार नाही हे देवेंद्र फडणवीसला ठासून सांगतो की मी मरुस्तर मुंबई सोडत नाही. फक्त कारण करू नका. न्यायालयाच्या सगळ्या नियमाचं आपल्या पोरांनी पालन करावं, जसं रात्री केलं तसं. न्यायदेवता आपल्यासाठी आहे, गोरगरिबांचा आधार आहे, गोरगरिबांना साथ देणारी न्यायदेवता आहे. न्यायदेवता आपल्याला परवानगी देईल, आपल्या बाजून न्यायदेवता उभा राहील. गोरगरिबांच्या लेकराच्या डोळ्याचे आसरू पुसायचं काम न्यायदेवता करील. आपल्या वेदनेत सहभागी न्यायदेवता होईल. न्यायदेवता आपल्यावर अन्याय करणार नाही.
तुम्ही म्हणताय की सगळ्या नियमानुसार करतोय, पण या नोटीसीमध्ये सगळ्या नियमाचं उल्लंघन केलंय असं दाखवण्यात आलंय. आता तुमची वकिलांशी चर्चा पण झाली आणि वकिलांचं एक म्हणणं होतं की हे तुम्ही सगळं सांगताय, पण आमची बाजू जी आहे त्याचा विचार करत नाही आणि त्याच्यावर चर्चा का होत नाही? नेमकं या नोटीसीनंतर तुमची
काय उल्लंघन केलं?
ही नोटीस सगळं उल्लंघन केलं असं त्यांचं म्हणणं आहे.
सगळं काय? आता तुम्ही सांगितलं रस्त्यात गाड्या काढल्या, तुम्ही सांगितलं 5000 लोक ठेवा, इथं 5000 ठेवले. आता काय याच्यापेक्षा काय असते?
तर आता दुसरा प्रश्न असा आहे,
अरे बाबा, सरकारला नाशकी सवय लागली. देवेंद्र फडणवीस उल्लंघन केलं नाही केलं तरी म्हणायचं त्याने उल्लंघन केलं. तिथं 5000 लोक आहेत. तुम्ही म्हणले इथं बसू नका, बिचारे इकडे तिकडे रस्त्यावर फक्त थांबतेत. मग आता कुठं थांबते? 500 किलोमीटर लेकर आले, त्या घर तुम्ही त्यांना सरकारने घर द्यावा, थांबते मैदानात, या मैदानावर थांबले. तुम्ही ज्या जागेवर सांगितलं त्या जागेवर 4-5 हजार लोक आहेत. कोणतं उल्लंघन केलं? रात्री तुम्ही सांगितलं गाडी रस्त्यात ठेवू नका, नेल्या. CST BMC रिकामी करा केली. कोणत्या नियमाचं उल्लंघन केलं? असं नाही पाहिजे. अन्यायकारक देवेंद्र फडणवीसनी आमच्या सोबत वागू नये. न्यायदेवता आमच्याशी अन्यायकारक वागत नाही, वागणार पण नाही. पण हे देवेंद्र फडणवीस उलट सुलट करतो, माहिती खोटी न्यायदेवतेला देतो, म्हणून हे होत आहे. मराठ्याला कळतंय राज्यात देवेंद्र फडणवीस कुठे डाव खेळायला लागला, खोटारडा डाव खेळायला लागला. न्यायदेवतेला खोटी माहिती देवेंद्र फडणवीस देतो आणि आमच्या मराठ्यावर अन्याय करतो. याचे पण दुष्परिणाम देवेंद्र फडणवीसलाच भोगावं लागतील. आम्ही काहीच करीत नाही.
दुसरं असं की हैदराबाद गॅझेटची जी तुमची मागणी आहे तर ती लागू करण्यासंदर्भामध्ये सध्या सरकारी पातळीवरती चर्चा सुरू आहे. हा सगळा जो प्रस्ताव आहे तो तुमच्याकडे येण्यासाठी किंवा उपोषण सोडवण्यासाठी तुमच्याकडून अंतिम तोडगा काय असणार आहे? शिंदे समितीला चर्चेसाठी आज तुमचं दार उघडं असणार आहे का? ह्याच्यावर काय भूमिका?
काय शिंदे समिती
तुम्हाला संवाद साधण्यासाठी येण्यासाठी आपली चर्चेची तयारी दारं उघडे आहेत का?
आमची सरकारसोबत पहिल्या दिवसापासूनच तयारी आहे चर्चेची, आम्ही कोण नाही म्हणलो. पण हैदराबाद नाही, हैदराबाद तर पाहिजेच गॅजेटेड, पण सातारा संस्थान सुद्धा पाहिजे. कारण त्या दिवशी ते असं म्हणले मला इथं शिंदे समिती, औंध संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेटियरच्या थोड्या कायदेशीर काही त्रुटी आहे, थोडं आम्हाला ते वाचायचं आणखीन अभ्यासात राहायला. म्हणलं ठीक आहे, पटलं ते. हैदराबाद गॅजेटियर आणि सातारा संस्थांचं गॅजेटियर मला पाहिजे, त्याचा तुमचा अभ्यास झालाय. ते म्हणले हो. मग काय,
नाही, आता मुद्दा असा आहे की हैदराबाद आणि सातारा औंध त्या संस्थांच्या आधारावर नवा GR काढण्याची सरकार तयारीमध्ये आहे. आज कॅबिनेट आहे, कॅबिनेटमध्ये त्या संदर्भातला निर्णय येऊ शकतो. असं सांगितलं जात आहे की कॅबिनेटच्या अगोदर एक मंत्रिमंडळाच्या शिष्टमंडळ दोन मंत्री आहेत, तिथे येतील का आणि चर्चा करतील.
माझं म्हणणं काय आहे, 30-35 मंत्री आहे आणि तर दोघं आहे, किती या आम्ही चर्चेला तयार आहेत. आमचे पोरं कोणाला त्रास देत नाहीत, काही नाही, तर आम्हाला आरक्षणाशी देणं घेणं. ते आले तरी त्यांचा सन्मानपूर्वक त्यांना आमचेच पोरं वाटायला होतील, सन्मानपूर्वक त्यांना चर्चाही करतील. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी मागितलेले चारही गॅजेटियर त्यापैकी दोनचं त्यांचं म्हणणं आहे थोडा अभ्यास त्याचा राहिलेला आहे आणि समजून घ्यावं लागतं, राहिला असेल ते बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेटियर थोडं किचकट आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, आपण समजून घेऊ. मग हैदराबादचं गॅजेटियर आणि सातारा संस्थांचं गॅजेटियर याची अंमलबजावणी करायला तुम्हाला हरकत काय? अभ्यास झाला आहे का? हो झाला. मग देऊन टाका दोन्ही गॅजेटियर. मी ते ऐकत नाही, एक आणि ठीक दोन्ही पण.
मग सगळे सोयरेचा विषय मागे पडू शकतो काय?
त्या विषयावर त्या दिवशी चर्चा करायला माघारी येतो म्हणले आले नाही, होईल चर्चा. हे बघा, माझ्या समाजाला एक गोष्ट पक्की माहिती, मी कुठलाच मुद्दा मागं राहू देत नाही. पण मी जे घेतो ते चंद्र सूर्य असेपर्यंत माझ्या जातीला टिकण असं घेतो, दमाने घेतो.
आणि सातारा आणि हैदराबाद मंजूर केला तर सगळे सोयरेचा विषयच काही गरजेचा नसतो ना.
तुम्हाला ते झाल्यावर प्रेस घेऊन सांगा, मी तोवर मी काही बोलत नाही, खो देत नाही मी कुणाला. कबड्डी खेळायच्या आधीच खो द्यायचा नाही, कबड्डी खेळायला लागेल खो द्यायचा.
पण सरसकट मागे पडेल नाही यामध्ये, सरसकट ती मागणी मागे पडेल ना दोन गॅजेटमुळे.
काल कोर्टाचा जो निर्णय झाला,
तुम्हाला ते जर दोन घेतले ना, त्याच्यानंतर प्रेस घेईल आणि मग आपण दोघं तिघ जण हिशोब करू, कशाने कशाला काय म्हणतात, कशाने कशाने काय होत असतात. पण फक्त बघा माझ्या माहीत, मी जी पूर्वजांनी दिलेली शिकवण आहे, घास घास तोंडात घालावा. एकदा जर वंजळभर घातलं तर काही तोंडाच्या खाली पडत आणि काही नरड्यात गुंतत, आणि मग ते पचत नाही तर हाताने तेवढंच बाहेर पडत. त्याच्यामुळं मी माझ्या समाजाला योग्य देतो की जे आयुष्यात कधीच उडणार नाही, पिढ्यांना पार त्यांना पुरवून असं देतो, भलं दमाने देतो, एवढं आहे. म्हणून मी बरोबर करतो. फक्त पोराहो तुम्ही शांत राहा. मला आणि माझ्या समाजाला डाग लागन, खाली मान घालावं लागन, असं वागू नका. माझी तुम्हाला मनापासून विनंती आहे, शांत राहा.
एक प्रश्न आता असा आहे की काल जो कोर्टात निर्णय आला की बाहेरून मुंबईला येणारे जे लोक आहेत, आता मोठ्या प्रमाणात मुंबईला येण्यासाठी आंदोलक सुरू झालेले आहेत, मात्र त्यांना कालच्या निर्णयात वेशीवरतीच येणारे आंदोलक अडवा असा निर्णय कोर्टाने दिला, तर आता तिथं संघर्ष होण्याचे.
कधी तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही म्हणताय खूप आंदोलक मुंबईकडे यायला लागलेत, आमचे रिपोर्टर म्हणा किंवा तुमच्या माहितीनुसार मुंबईच्या बाहेर महाराष्ट्रातले मराठी मुंबईकडे यायला लागले तर मुंबईचे वेशीवरती लोक आहेत, त्यांना अडवलं जाईल. इतके चतुर येत नाही पोट्टे मराठीचे. तुम्हाला कोणत्या कोणा मार्गाने ते मुंबईला दिसते शनिवार रविवारच्या नंतर, आणि ते इतके दिसते की सरकारला नेमके हे मुंबईकर आहेत का हे मराठीचे आहेत काहीच ओळखायला येणार नाही. आणि सोमवारच्या नंतरच महाराष्ट्रातलं आंदोलन देवेंद्र फडणवीसनी स्वतः चुकीमुळे चाललेलं ते आंदोलन आहे देवेंद्र फडणवीस. आणि तोवर मी जगत बी नाही. इतक्या दिवस उपोषण, मला तुमच्या संग बोलायचं असलं का आधी पाणी प्यावं लागतं मग बोलावं लागतं. तुम्हाला खोटं बोलायची मला गरज नाही. हे नवीन पत्रकार बांधव यांना ठीक आहे, यांना खोटं बी वाटत असेल, पण तुम्ही 2 वर्षात माहिती आहे तुम्हाला मला काय काय कोणत्या वेळेला करावं लागतं. मराठी या मुंबईत येणार कुणी त्यांना अडवू शकत नाही. आणि अडवलं तरी बी ते बघा तुम्ही कशा मार्गाने मुंबईत येईल. आणि ते दिवस देवेंद्र फडणवीस साहेबांनी येऊ देऊ नये. आणखीनच त्यांच्याविषयी आमच्या मनात कटुता नाही. आणखीन पण इतका त्रास दिला तिने आम्हाला, परवानग्या रद्द केल्या, पोराला त्रास दिला, झोपून दिलं नाही, पाणी दिलं नाही, भाकरी दिली नाही, जेवायला दिलं नाही, मुंबईत फिरू दिलं नाही, इतका त्रास दिला देवेंद्र फडणवीस. तरी आमची त्यांच्या मनात, आमच्या मनात त्यांच्याविषयी कटुता नाही. त्यांनी आमच्या मागण्याची अंमलबजावणी करावी, बस, आम्हाला काय अपेक्षा नाही. चला, धन्यवाद.
मोठ्या कॅमेऱ्याने कचऱ्याचे व्हिडिओ काढले. जिथं जिथं कचरा आहे का तिथं तिथं व्हिडिओ काढून घ्यायला मोठ्या कॅमेऱ्याने.